सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या बंगल्याचे आपण बाहेरले दृश्य बघतोय. आज धुलवड साजरी होत असताना मात्र खासदार श्रीकांत शिंदे यांनी पत्रकारांच्या सोबत आपणाला धुलवड साजरी केलेली बघत आहे. रंगाची उधळण या ठिकाणी साजरी केलेली आपणाला बघायला मिळते. यावेळी बंगल्यावरती उपस्थित असणारे अनेक सिक्युरिटी गार्ड असतील, त्याचबरोबर पोलीस प्रशासनातले अधिकारी असतील आणि पत्रकारांच्या सोबतसुद्धा खासदार श्रीकांत शिंदे यांनी धुळवड आपणाला साजरी केलेली बघायला मिळत आहे. रंग उत्सवाचा रंग त्या क्षणाचा आणि म्हणून अनेक पत्रकारांशी आपणाला रंग उत्सवामध्ये सामील झालेले आपणाला खासदार श्रीकांत शिंदे बघायला मिळत आहेत.
होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा.
होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा.
अरे होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा.
होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा.
हाँ, हिल मिल आवे लोग लुगाई,
हिल मिल आवे लोग लुगाई,
हिल मिल आवे लोग लुगाई. भाई महाराज में धीरा अवध में, होरी खेले रघुबीरा. अरे होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा. या होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा. अरे होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा. होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा.
होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा.
अरे होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा.
होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा.
हाँ, हिल मिल आवे लोग लुगाई,
हिल मिल आवे लोग लुगाई,
हिल मिल आवे लोग लुगाई. भाई महाराज में धीरा अवध में, होरी खेले रघुबीरा. अरे होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा. या होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले बीरा.
आज धुळवड आहे. जास्त काही राजकीय प्रश्न, एकच प्रश्न, बुरा न मानो होली कोणाला सांगाल?
सगळ्यांना आपल्या माध्यमाने होळीच्या आणि रंगपंचमीच्या
ते बूम खाली घे.
सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आज सगळे लोक जे आहेत हे वेगवेगळ्या रंगामध्ये जे आहेत हे रंगलेले असतील, पण ज्या एका रंगामध्ये मला वाटतं पूर्ण भारत रंगलेला आहे तो हा असा भगवा रंग जो आहे, आज भगव्या रंगामध्ये जे आहे पूर्ण सगळे लोक रंगून गेलेले आहेत. तर मी सगळ्यांना रंगपंचमीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्हा पत्रकारांनाही खूप खूप शुभेच्छा.
साहेब, नेहमी या सणामध्ये दोन दुश्मन गळे भेटतात, पण आपण काय संदेश द्याल?
रुसवे फुगवे.
तर मला वाटतं रंगपंचमीच्या होळीच्या दिवशी जे आहे ते सगळ्यांच्या मनामध्ये ज्या ज्या रुसवे फुगवे असतात एकमेकांबद्दल, ते रुसवे फुगवे बाजूला ठेवून जे आहे सगळ्यांनी जे आहे ते एक दुसऱ्याबरोबर जे आहे ही रंगपंचमी जी आहे ती दरवर्षी आपण जे कुठले विरोधक असतात, सगळे विरोधक जे आहेत, विरोधक असतील, सत्ताधारी असतील, सगळे असतील एकमेकांचे, सगळे एकत्र येतात आणि सगळ्या ज्या वर्षभराचा जो पूर्ण कटुता असते ती कटुता जी आहे ती या रंगपंचमीच्या निमित्ताने जी आहे ही दूर होत असते.
अरे हे काय खाली घे ना जरा. सर, एक शेवटचा प्रश्न आहे, कुणाला रंग न बदलण्याचे तुम्ही शुभेच्छा द्याल?
<laughs> मला वाटतं काही लोकांनी जे आहे हे भगवा रंग सोडलेला आहे. ज्यांनी ज्यांनी भगवा रंग सोडलेला आहे त्यांनी जो रंग आता धारण केलेला आहे त्यांना त्याचा लखलावो. आम्ही जो आहे या ठिकाणी भगवा रंग जो आहे हा सोडलेला नाही. बाळासाहेबांचा भगवा रंग, हिंदुत्वाचा भगवा रंग जो आहे, प्रभू श्रीरामांचा भगवा रंग जो आहे हा पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही करतोय आणि त्याच्यामध्ये जे आहे तुम्हालाही आम्ही सगळ्यांनी रंगवलेलं आहे भगव्या रंगामध्ये. <laughs> धन्यवाद. मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी रंगपंचमीचे असतील, होळीचे असतील कार्यक्रम जे आहेत ते आयोजित केलेले आहेत. आता मतदारसंघामध्ये डोंबिवली असेल, अंबरनाथ असेल, उल्हासनगर असेल, या ठिकाणी जे आहे कार्यकर्त्यांबरोबर, लोकांबरोबर जे आहे त्या ठिकाणी जे आहे ते रंगपंचमी त्या ठिकाणी साजरी करणार आहे.